सर हैदराबाद गॅजेट आता जर लागू केलं तर काय होऊ शकतं मूळ असं आहे की हैदराबाद है गॅजेट मराठा आरक्षणासाठी सध्याची काही मागणी होते तर हैदराबाद इयर म्हणजे काय आणि त्या त्यामध्ये काय घेतलेलं आहे किंवा काय आहे हा मुद्दा ज्यावेळेस आपण पाहतो तर त्यावेळेला सतराशे चोवीस ते एकोणीशे अठ्ठेचाळीस म्हणजेच पहिले दोन वर्ष भारत सु पूर्ण स्वातंत्र्य असताना हा मराठवाडा स्वातंत्र्य नव्हता हा स्वातंत्र्य झाला एक आहे एकोणीसशे अठ्ठेचाळीसला सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस म्हणजेच एकंदर इथं निजामाची सत्ता होती तर निजामाच्या बाबतीतले एक मुद्दा घेतला तर निजामाचंही दरवर्षी इंग्रजांच्या प्रमाणात दरव जे गॅजेटर व्यवस्थितपणे असायचे प्रत्येक जिल्ह्याचे त्याचबरोबर त्यांचा सेन्सेस रिपोर्ट दरवर्षी असायचा तर त्यानुसार एकोणीसशे नऊचं गॅजेटरचा या ठिकाणी जो काही मुद्दा चाललेला आहे सध्या तर एकोणीसशे नऊचं जे निजाम गॅजेटर आहे त्यावेळेला मराठवाड्याचे पाच जिल्हे होते तर पाच जिल्ह्यामध्ये आजचा धाराशिव म्हणजे त्या कालखंडातला उस्मानाबाद जिल्हा हा एकमेव जिल्हा असा होता की हा गुलबर्गा विभागामध्ये मोडत होता जे आजचे विभाग असतात तसं कमिशनर ऑफिस तर गुलबर्गा विभागामध्ये मोडत असताना गॅजेटरमध्ये नोंदी काय असतात मग तर तिथल्या असणाऱ्या प्राणी पशा पक्षापासून ते विहिरी की ते सर्वांची नोंदी व्यवस्थितपणे घेतलेली असे आजही असेल त्यावेळेला असतील तर त्यानुसार ज्यावेळेस लोकसंख्या सांगितलेली आहे पान नंबर दोनशे बासष्ट वर आपण तत्कालीन उस्मानाबाद म्हणजे आजचा धाराशिवचा आढावा घेऊया पान नंबर दोनशे बासष्ट वर जात आणि त्यांचा व्यवसाय काय याची नोंद आहे तर या उस्मानाबादची किंवा धाराशिवची त्यावेळेची लोकसंख्या सांगितलेली आहे एक लाख दोन लाख पाच हजार दोन लाख पाच हजार लोकसंख्या सांगितल्यानंतर मग जात कुठली प्रत्येकाच्या जाती वेगवेगळ्या प्रकारतील आहेत तर मराठा आणि कुणबी आज जो विषय होतो तर तसं या गॅजेटरमध्ये मराठा कुणबी वेगळं केलेलंच नाही आहे तर दोन लाख पाच हजार मध्ये त्याला म्हटलेलं आहे मराठ्यांना कुणबी मराठा दोन लाख पाच हजार म्हणजे एकूण लोकसंख्येच्या अडोतीस टक्के सांगितलेले आहे तोच मुद्दा येतो बीडमध्ये बीडमध्ये आपण गेलो तर तिथं लोकसंख्या सांगितलेली आहे मराठ्यांची एक लाख शहाण्णव हजार आणि तिथं मराठा कुणबी शब्द वापरलेला आहे म्हणजे कुणबीन मराठा इथं दोन्ही ठिकाणी वेगळं केलेलं नाही हा या असणाऱ्या गॅजेटरचा गाभा आहे मग आपण पाहूया मुद्दा की आज जी मागणी होते की सरसंगट गॅजेट लागू करा याचा अर्थ हाच होतो की मराठा कुणबी वेगळं केलेलं नाही मग कुणबी मराठा म्हटलंय आणि बीडमध्ये मराठा कुणबी म्हटलंय मग हा मुद्दा कुठं लागू ठरतो एक जून दोन हजार चारला मान्य सुशील कुमार शिंदे साहेब मुख्यमंत्री होते आणि जो विजय सिंग मोहिते पाटील जे आहेत तर त्यावेळेला उपमुख्यमंत्री आहेत एकाच जिल्ह्याचे दोघं जण आहेत तर त्यांनी एक जून दोन हजार चारला जो हाच मुद्दा विदर्भामध्ये लागू केला तिथं असणारं जे काही अध्यादेश आहे किंवा जे काही जातीने हा आरक्षण दिलेलं असतं त्याच्यातलं जे काही त्र्याऐंशी क्रमांक आहे अनुक्रमांक त्र्याऐंशी मध्ये एक जात आहे तर ती दिलेली आहे कुणबी मग कुणबीमध्ये काय काय घेतलेलं होतं मूळचं घटनेमध्ये मग त्याच्यामध्ये कुणबी जे काय असेल पाटीदार असेल किंवा लेवा पाटीदार असेल म्हणजेच आजचा जो काही खानदेश आहे खानदेशातल्या तिथं असणाऱ्या मराठ्यांना ज्याला आपण लेवा पाटीदार म्हणतो तर यांना ज्याप्रमाणे आरक्षण देण्यात आलेलं होतं तर तशाच प्रकारचा मुद्दा त्यांनी काय केलं पुढं घातला आणि त्याच्या दुरुस्ती केली एक जून दोन हजार चारला सरकारनं आणि मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा यांना सुद्धा ओबीसी मध्ये त्या ठिकाणी घातलेला आहे दोन हजार चार साली मग आता राहिला विषय कुठला विदर्भाला सरसंकट आरक्षण दिलं वास्तविक पाहता त्याच्यामध्ये आपल्या मराठवाड्यातल्या याच मी सांगतो त्या गॅजिटेअरचा वास आहे किंवा त्याचे ते लागू केलं असं सुद्धा म्हणायला लागेल कारण तुम्ही दुरुस्ती तशी केली कुणबी मराठा आणि मराठा कुणबी दुरुस्ती केली मग तुम्ही ऑलरेडी जर खानदेशाला दिला असेल जर विदर्भाला दिले असेल आणि मूळचं कोकणामध्ये आहे कुणबी मराठ्यांना दिलं असेल राहत होता कुठला विषय मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात होता हे लागू करायला तुम्हाला अडचण काय होती म्हणून आज ही मागणी चालू आहे की हा जो काही निजामाचं गॅजिटेर लागू करा तेच गॅजिटेअर आहे की इथं वेगळं केलेलं नाहीये मग कुणी प्रश्न उपस्थित करेल की निजामाचं दोन एकोणीशे नऊचं गॅजेटर तुम्हाला चालतं का असा जर कोणी मुद्दा उपस्थित केला तर त्याच्याकरता सुद्धा आपल्याकडे उत्तर आहे जर तुम्हाला निजाम गॅजेटेअर चालत नसेल एकोणीसशे नऊचं तर आज महाराष्ट्राची कुलसोम्यानी आई भवानीचं जे प्रशासन चालतं मंदिरातलं अंतर्गत धार्मिक प्रशासन चालतं तर तेच एकोणीसशे नऊच्या निजाम नुसार त्याला देवले कवायत नावाचा एक कायदा केला होता निजामानं त्याच्यानुसार आज मंदिर चालतंय जर मंदिर चालत असेल किंवा निजामाचा कायदा एक ठिकाणी चालू होतो लागू होतोय तर अन्य ठिकाणी लागू व्हायला काय अडचण आहे म्हणून जी मागणी चालू आहे सध्या की विदर्भ आपला सॉरी मराठवाड्यामध्ये निजामाचं गॅज लागू करा आणि त्याच्यातल्या नोंदी जर पाहिल्या आपण तर तिथं कुणबी वेगळे केले नाही हा मुद्दा महत्वाचा आहे म्हणून मराठा कुणबीन कुणबी कुन्दी मराठा असं वेगळं न करता जसं विदर्भानं एक जून दोन हजार चारला सरसंगट आरक्षण दिलं तशाच प्रकारे मराठवाड्याला सुद्धा द्यायला हरकत नाही असं माझं मत आहे